मौजे धनेगाव येथील खाजगी टावरला विरोध करत शेकडो ग्रामस्थांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. नांदेड नांदेड तालुक्यातील मौजे धनेगाव येथील सर्वे नंबर 121, प्लॉट क्रमांक 368 येथे खाजगी कंपनीचे होणारे टावर बंद करण्यात यावे, याबाबत वेळोवेळी ग्रामस्थांनी प्रशासनाला निवेदन दिलं होतं. परंतु प्रशासनाने या टावरच्या होणाऱ्या कामाला स्थगिती दिली नसल्याने आज शेकडो ग्रामस्थांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला प्रारंभ केला. जोपर्यंत अनधिकृत टावर थांबवल्या जात नाही, तोपर्यंत उपोषण उठवल्या जाणार नसल्याचा निर्णय या उपोषण करणाऱ्या ग्रामस्थांनी दिला. यावेळी शेकडो ग्रामस्थ आणि महिला सुद्धा उपस्थित होत्या. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
मी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे, वाजेगाव सर्कल. धनेगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये जे धनेगाव जय हनुमान सोसायटीमध्ये टावर जे इरफान डॉक्टर म्हणून आहे, त्या वस्तीमध्ये त्या टावरकडे जाणारा रस्ता कुठलाच नसतानासुद्धा पोलीस प्रशासनाला हाताशी धरून गाववाल्याला एटीच धरलं. आज 15 दिवस झाला आम्ही निवेदन द्यालो. कलेक्टर ऑफिसला 15 दिवसाखाली निवेदन दिलं. पोलीस प्रशासनानं सांगितलं आम्हाला कोर्टात जा. आम्ही कोर्टात गेलो. कोर्टात हेरिंग झाली. कोर्टानं जिल्हा जिल्हा परिषद आणि कलेक्टर ऑफिसला पार्टी करून त्यांना नोटीस दिली. 12 तारखेला उपस्थित राहण्याकरता आम्ही फिर्यादी म्हणून आणि इरफान टावरवाला म्हणून या सर्वांना कोर्टात बोलवलेलं आहे 12 तारखेला. ते हेरिंग न होण्याच्या आधी पोलीस प्रशासनाला हाताशी धरून गाववाल्याला एवढं वेठीस धरलं त्यांनी की आमच्या 2-3 महिला काल वस्तीत गच्च असल्यामुळं 50 ते 60 महिला कॉन्स्टेबल आणि सर्व कॉन्स्टेबल या लोकांनी दमदाटपी केल्यामुळं 3 महिला आमच्या बेहूस झाल्या होत्या काल. त्यांना दवाखान्यामध्ये नेऊन त्यांचा इलाज एकदम 100% चांगला झाला. ईश्वरचरणी आम्ही प्रार्थना करू कोणालाही काही होऊ नये. पण पोलीस प्रशासनाचा जे दमदाडपी एका टावरच्या विरोधात आमचं गाव, ग्रामपंचायत, बचत गट सर्व परिसर असल्यावर बी एका वस्तीत त्याचं त्याला सामान नेण्याकरता सरकारी रोड लागतो.
आमच्या माननीय मनोहर पाटील शिंदे यांनी आपल्याला सविस्तर निवेदन तसं दिलेलंच आहे, तोंडी दिले, लेखी दिलेलं आहे. अतिशय अमानुषपणे त्याचा मनमानी कारभार प्रशासनाला धरून डॉक्टर इरफान हा आमच्या एरियामध्ये टावर बसवत आहे. ज्याचे जे रेडिएशन निघत असतात त्या रेडिएशनमुळं तिथल्या आम जनतेला धोका निर्माण होऊ शकतो. तिथं गरीब वस्ती असल्यामुळे, अल्पसंख्याक मागासवर्गीय लोक असल्यामुळे त्यांनी जाणूनबुजून एक आमच्या लोकाला वेठीस धरून जाणूनबुजून आमच्यावर अन्याय चालू आहे. पोलीस प्रशासनाला आणि बऱ्याचशा भानगडी, ग्रामपंचायतीची कसलीही NOC नाही, ग्रामसभेचा ठराव नाही किंवा आम्हाला जे काय अधिकार दिलेले आहेत ग्रामपंचायतला म्हणून, पण त्याचे कसलेची दखल न घेता त्यांनी जाणून बुजून एक आमची हॅरेसमेंट चालवली आहे. आमच्या बायका लेकरावर त्यांनी काल पोलीस प्रशासनानं बळजबरी केलेली आहे. कसल्याच सुविधा नसताना, कसलीच त्याला मागणी नसताना सुद्धा त्यांनी आम्हाला जाणूनबुजून हॅरेसमेंट आणि आमची आम्हाला तिथून आमच्या लहान लेकरांना रेडिएशनचा धोका असल्याकारणाने येणाऱ्या पिढीला धोका आहे आणि त्यामुळं आमचा सर्व गावकऱ्यांचा त्याला तीव्र विरोध आहे.